दाट आमचा चालूच राहणार आहे न्यायालयामध्ये आमचा लढा की खंडणीचा गुन्हा त्यांनी दाखल केला माझ्याकडे पुरावे आहेत की त्या पुराव्यामध्ये ज्या विंडमिलच्या लोकांनी अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती जे खंडीचे गुन्हे दाखल केलेत त्यांच्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराड आणि त्यांचे अधिकारी हे सत्कार करताना फोटो आहेत आत्ता सुद्धा माझ्याकडे आहेत माझी प्रमुख पण मागणी आहे आठ नऊ दिवस उलटलेले आहेत पूर्णपणे जिल्हा हा संतोष बांगरला न्याय देण्यासाठी या सरकारकडे बघत आहे संतोष देशमुखला तसा दुसरा विषय आमच्याकडे झाला रामकृष्ण बांगरचा रामकृष्ण बांगर एक शिक्षक संस्थानिक आहेत त्यांचा विषय जर तुम्ही ऐकला तर एक तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल की त्यांच्या मुलावरती तीनशे सात दाखल झाली त्यांना सुद्धा त्यांची संस्था या वाल्मिक कराडला बळकवायची आहे म्हणून त्यांच्यावरती तीनशे सात त्यांच्या मुलावरती दाखल केला त्याच्यानंतर सुद्धा ऐकल्या नाही म्हणल्यावर ॲट्रोसिटी आई वडील आणि मुलगा ह्यांच्यावरती पण दाखल केले परत त्यांनी ऐकलं नाही तर तिसऱ्यांदा तीनशे सात वडील त्याची आई आणि स्वतः मुलगा त्याच्याकडे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आहेत की तो जिल्ह्यामध्ये नाहीये म्हणजे या प्रकारच्या घटना हे तीनशे सात दाखल करणं किंवा खोटे करणं आणि जो गुन्हा खरा झालाय म्हणजे सांगताना सुद्धा तुम्हाला सांगतो त्याचे फोटो जर आपण जर बघितले तर कशा निर्दयीप्रमाणाने त्या मुलाला संतोष देशमुखला मारलंय तिचे डोळे फोडलेत अक्षरशः म्हणजे अजून सुद्धा आणि कॉल रेकॉर्ड जर तपासले जे गुन्हेगार त्या स्थळी होते त्यांचे कॉल रेकॉर्ड जर तपासले तर पूर्णपणे ते अँगल ते वाल्मिक कर जाईल पण का का ही सरकार न्याय देण्यासाठी सरकती हा प्रश्न आमच्या सर्वांना पडला आहे जिल्ह्यामध्ये आज जिल्ह्यातले मतदारसंघातले लोक फार आशेने आमच्याकडे बघतात त्यांनी आम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं आज प्रामुख्याने आज ते ह्या दोन्ही माणसांना संतोष देशमुख आणि रामकृष्ण बांगरला आम्ही न्याय न्याय भेटल्याशिवाय राहणार नाही या अधिवेशनाच्या सहा दिवस जे आहे आठवडाभर आहे जर त्यांना अटक झाली जर, नाही तर मी माझ्या पुढच्या संवादपणासो आपल्या मार्फत